नमस्कार, मी Rohan Kambli. आजचा Vlog सुरू गोव्यातून. तर आम्ही गोव्यात 31st म्हणून पार्टिंग नाही, तर आम्ही वर्किंगसाठी असतो. आज 31st आणि 1 जानेवारी आमका सेमच म्हटल्या बाहेर येऊन बघूया 2026 लागला तर काय वेगळा दिसता. बाहेर काय सेमच होता सगळा, पण आमच्या नशिबात बघूया 2026त काय बदल होता. तर बाहेर येऊन पोचलो तर आम्ही रस्त्यावर तर अजिबात ट्रॅफिक नव्हतं. गोवा म्हटलं तर ट्रॅफिक असतं, पण अजिबात ट्रॅफिक नाही होतं. रात्री वाटलं 31stची पार्टी जोरात केल्याने सगळ्यांनी, सगळ्यांका उठाक लेट झालो वाटता. ह्या रस्त्यावर नेहमी ट्रॅफिक असतं, पण आज अजिबात ट्रॅफिक नाही होता. आरामात आम्ही गेलो 30-35च्या स्पीडमध्ये. तर आज वर्किंग होता फोंडामध्ये आमचा. फोंड्या घेऊन पोचलो मी आणि माझा मित्र. हे चालता तो मित्र माझो. दोघा म्हटलं वर्किंग करूया आणि एकदाची जाऊया बेगीन.
तर वर्किंग सुरू केलेली आहे आम्ही.
मित्रासोबत आज मस्करी करू होते.
वर्किंग सुरू केलेली आहे. तर आम्ही आता असं फोंड्यात, मी आणि माझा मित्र.
तुम्ही कमेंट करून सांगा या गॉगल कसा दिसता. तर मी आणि माझा मित्र वर्किंग संपवून चाललो आता देवळात. तर तुमका दाखवते खयच्या देवळात जातात, तुमका सुद्धा भारी वाटतं आता मंदिर बघा. तर
फोन इलेलो रात 1 तारीख म्हणान म्हटल्यार देवळाचे दर्शन घेऊया. तर आता देवळाकडे इलेलो, पहिल्या देवळात दाखवतो तुमका. तर आज 1 जानेवारी, कॅलेंडर इयर प्रमाणे नवीन वर्ष. नवीन वर्षाची सुरुवात म्हटल्यार देवळात जाऊन करूया. ती देवळात इलो होतो, खंयच्या देवळात इलो तर तुमका दाखवते. गोव्यातील एक असा देऊळ हा, ते गुरुवारचं रोज जेवण पण असतं ते आता या तुमका दाखवते. तर गोव्यातील एक असा मंदिर, ज्या मंदिरात तुम्ही गेल्यावर असा वाटतं की साक्षात तुम्ही शिर्डीत दिल्यात तसं. वेगळा सांगूची गरज नाही, शिर्डी म्हटल्यार साईबाबांचाच मंदिर हा. तर तुमका दाखवते साईबाबांची मूर्ती पण. आणि बाहेर पण एकदम मस्त नजारो हा आणि आज गर्दी पण खूप आहे 1 जानेवारी आहे म्हणून. तर बघा. 1 जानेवारी, तर आज 1 जानेवारी, तर गर्दी तुम्ही बघू शकता इतकी हा ती देवळात सगळ्यांची. तर ही जेवणाची लाईन, गर्दी पण खूप आहे 1 जानेवारी असल्यामुळे. सगळेजण देवळात दिलेले आहेत. शिर्डीचं फील घेऊचा तर या मंदिरात नक्कीच या तुम्ही एकदा बघा, तर मूर्ती पण बघा.
तर ही आमची साईबाबांची मूर्ती, तुम्ही पण दर्शन घ्या याचा. मस्त मूर्ती आहे. तुम्ही नक्की फोंडा गेल्यात तर या साईबाबांच्या मंदिरमध्ये येऊन जाया, बघा. तर मंदिरामध्ये तुम्ही गर्दी पण बघू शकता, किती माणसं इली असत. आज गुरुवार हा प्लस 1 जानेवारी पण हा. गर्दी पण भरपूर होती आज देवळात.
हात जोडले आणि देवाकडे प्रार्थना केले, देवा जा होया आता भेटानी लांब जाता नाही माझ्यापासून, तुम्ही कायम सोबत राहा आणि अशीच माझ्या पाठीशी कायम उभे राहा सांगले देवा. इच्छा मागून झाला म्हटलं फोटो बघूया देवाचे. साईबाबांचे भरपूर फोटो हडे लावलेले होते.
गर्दी मात्र भरपूर आहे.
पाया पडांतर झाला होता, म्हटलं आता जेवणाक जाऊया. जेवणाक पण भरपूर गर्दी होती, सगळी लोक लाईनमध्ये रवली होती. तर ह्या असा भोजनालय, भरपूर गर्दी होती, बघूच शकता तुम्ही ही गर्दी. मी आणि माझा मित्र मस्तपणे जेवण घेतलो, देवाचा प्रसाद खाल्लो आणि आता बाहेर निघालो. तर बाहेर एक मूर्ती बघा मस्त जा साईबाबांची. ही मूर्ती बघून जर तुमका साईबाबांची गोष्ट माहिती असतली तर नक्की सांगा कमेंटमध्ये. साईबाबांनी स्वतः जेवण बनवलेलं त्या टाईमला, अशी ती स्टोरी आहे, मग केव्हा तरी सांगते तुमका. तर ह्यो आजूबाजूचा नजारो आणि ही आजूबाजूची ह्या गर्दी.
तर जेवण झालेलं, आता जेवण बाहेर पडतो. आता जाऊ रुमार चाललो मडगाव. जेवण पण मस्त होतं, प्रसाद देवाचो. 1 जानेवारीच्या निमित्तानं देवळात तरी येऊ गेला, तर आधी भारी वाटलं.
बाहेर पडलो, दुपार झाली तशी ट्रॅफिक मात्र इला. येताना आमका अजिबात ट्रॅफिक गावना होता, जाताना मात्र भरपूर ट्रॅफिक गावना आमका. गुरुवार असल्यामुळे सर्वजण देवळात येऊक तयार झालेले. तर मी आणि माझा मित्र मडगावात येऊन पोचलो. तुम्ही ह्या बघू शकता लाइटिंग एकदम रात्रीचा भारी दिसता. सकाळचा एवढा काय वाटणार, पण रात्रीचा बघायला तर एकदम भारी दिसता. तुमका दाखवते एक दिवस. वर्किंग करून तर झाला, रुमार इलो. आता थोडा आराम करतलो. फिरान फिरान दमाक आता गाडी चालवून कंटिन्यू. तर गोव्यात पार्टी करूक नाही, तर गोव्यात आम्ही वर्किंग करूक गेलो. सगळ्यांनी पार्टी घेतात 31 म्हणा. तर आमची 31 आणि 1 जानेवारी वर्किंग एकच गेली गोव्यात. व्हिडिओ आवडलो असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब, फॉलोच करा प्लीज, रिक्वेस्ट. Bye bye.